मतचोरीसाठीच निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करणाऱ्या समितीमधून सरन्यायाधीशांना वगळण्यात आलंय. त्या उपकाराची परतफेड करण्यासाठीच निवडणूक आयुक्तांनी भाजपासाठी काम केलंय, असा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्षा मर्जिया शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली जोरदार हल्लाबोल आंदोलन करण्यात आलंय. यावेळी आंदोलकांनी निवडणूक आयोगाविरोधात संतप्त भावना व्यक्त केल्या. लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभा निवडणुकीत निवडणूक आयोगाच्या मदतीने सत्ताधाऱ्यांनी मतचोरी केली होती, हे सप्रमाण दाखवून दिलंय. तसेच नवी दिल्ली येथे सोमवारी शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह सर्व विरोधकांसोबत राहुल गांधी यांनी आंदोलन केलं होतं. त्या अनुषंगाने मुंब्रा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे जोरदार निदर्शने करण्यात आली. डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनानुसार सय्यद अली अशरफ, अशरफ शानू पठाण, शमीम खान यांच्या सहकार्यातून मर्जिया शानू पठाण यांच्या नेतृत्वाखाली मुंब्र्यामधील शेकडो नागरिकांनी हातामध्ये संविधानाच्या प्रती घेऊन निवडणूक आयोगाच्या निषेधाचे फलक हाती घेतले होते आणि आंबेडकर चौकामध्ये जमून या संपूर्ण घटनेचा निषेध केलेला आहे.
आप लोग आपल्याला माहिती आहे, 2024 पासून <clears throat> Lok Sabha election मध्येच खूप असे केस आपल्याला बघायला भेटले होते. सोशल मीडियावर किती अशी व्हिडिओ आली होती की किती गडबड घोटाळा होत आहे वोटिंग मशीन मध्ये. पण आता चांगली पद्धतीने आता सगळ्यांना कळतंय की काय चाललंय. इलेक्शन कमिशन जो आर्टिकल 324 आहे, त्या आर्टिकल अनुसार इलेक्शन कमिशनला फेअर आणि फ्री इलेक्शन करायचं आहे, असं आपल्या संविधानमध्ये लिहिलं गेलं आहे. आणि प्रत्येक नागरिकाचा, भारतीय नागरिकाचा हा हक्क आहे, अधिकार आहे वोटिंगचा. तर तुम्ही ह्या आर्टिकलला तर जोक, आर्टिकल सोबत तर जोक केलेला आहे आणि प्रत्येक नागरिक ज्यांचा अधिकार आहे वोटिंगचा, त्यांच्यासोबत पण आता जोक झालेला आहे, मस्करी झालेली आहे. कारण की आता जे आपल्याला नंबर्स, क्रमांक बघायला भेटते, हा कोणी कुठल्याही पक्षाची लढाई नाही आहे, संविधानची लढाई आहे. आपल्याला ही गोष्टी कळायली पाहिजे की कुठली राहुल गांधीजीची लढाई नाही आहे आपली, म्हणजे कुठल्याही पक्षाची लढाई नाही आहे, संविधानची लढाई आहे, आपली सगळ्यांची लढाई आहे, वोटिंगच्या अधिकाराची लढाई आहे. देशमध्ये प्रत्येक वेळी त्यांची डर्टी पॉलिटिक्स चालतीये. भोंगे, मंदिर, मस्जिद, मुस्लिम, हिंदू शिवाय तुमच्याकडे कुठलाही चांगला मुद्दा आहे का? प्रगतीचा मुद्दा आहे का? एम्प्लॉयमेंटचा मुद्दा आहे का? नाही ना. आता एवढा मोठा घोटाळा आपल्याला बघायला भेटलाय, पण इलेक्शन कमिशननी काय सांगितलंय? एक स्टेटमेंट दिलाय, "All these allegations are baseless."
मिसलीडिंग म्हणजे तुम्हाला एवढी पण मनात नाहीये, एवढा पण मनात तुमची क्षमता नाही की तुम्ही पुढे येऊन एक प्रेस कॉन्फरन्स घेऊ, है ना? तुम्ही एवढे राईट आहे तर तुम्ही पुढे येऊन काय प्रेस कॉन्फरन्स घेऊ, मिस डिबेट करू, नाही, असं काहीच नाहीये. पण ज्या सगळ्या आपल्याला बघायला भेटले नंबर्स आणि स्टॅटिस्टिक्स, मोठा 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 घोटाळा झालाय आणि खूप नेते, मोठे मोठे नेते सांगत होते, प्रत्येक वेळी नेहमी नेहमी सांगत होते की जे रिझल्ट आलेले लोकसभाचे, विधानसभाचे खूप मिसलिडिंग आहे आणि काहीतरी मोठा घोटाळा झालाय. आणि आता आपल्याला बघायला भेटलाय की तो घोटाळा का होता आणि कशाला होता. आणि काय केलं इलेक्शन कमिशननी, डिजिटली जी सगळी लिस्ट होती त्यांनी अपडेट करून स्कॅन लिस्ट आता टाकलेली आहे त्यांची वेबसाईटवर. आता किती लोक मला विचारतील की स्कॅन लिस्ट लावली तर काय झालं? अगं, स्कॅन लिस्ट लावली तर कोणाला नाम तुम्हाला कोणता म्हणजे तुमचं नाव शोधायचं आहे तर खूप टफ होईल ना स्कॅन लिस्ट मध्ये शोधायला. डिजिटल लिस्टमध्ये कोणाला आपल्याला शोधायचं आहे तर तो इझी होतोय. तर इलेक्शन कमिशन खूप आता घाणेरडी झाली आहे. Election Commission is supposed to be independent irrespective of any political party. तर आपल्या देशाचं, देश कुठे चाललाय, किती घाणेरडी राजकारण चाललंय आणि there is no independence in any body of the constitution, I feel, and this is the fight of constitution and we all will fight it. Thank you.